सरकारच्या दुर्लक्षामुळे संभाजीनगर पाणी प्रश्न निर्माण झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ऑक्टोबरची तारीख दिली आहे. जर या जलवाहिनीतून पाणी आलं तर एक नोव्हेंबरला मी स्वतः फडणवीसांचा नागरी सत्कार करेल आणि पाणी दिले नाही तर पुन्हा आंदोलन करू, असं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे माध्यमांशी बोलताना म्हणालेत.
निवडलेले आहेत पाण्यासाठी आणि तुम्ही सुद्धा त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्याच्यात सहभागी होण्यासाठी आलात, काय सांगाल?
मला असं वाटतं या संभाजीनगरात पाण्याचा लढा कुठेही असो तिथं सहभागी झालं पाहिजे, कारण ही आवश्यक बाब आहे. प्रशासन आणि सरकार याच्या दुर्लक्षामुळे हा प्रश्न निर्माण झाला आहे. काल परवा मी कुठेतरी वाचलं, देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी पुन्हा ऑक्टोबरची तारीख दिलेली आहे. माझं तर त्यांना आव्हान आहे की ऑक्टोबरच्या एक नोव्हेंबर रोजी तुम्हाला तुमचा मोठा नागरी सत्कार आम्ही या संभाजीनगरात करू. जर या जलवाहिनीतून पाणी आलं तर मी स्वतः या नागरी सत्कार कार्यक्रमाचा प्रमुख बनेल आणि एक नोव्हेंबरला जर पाणी देवेंद्रजींनी दिलं या समांतर जलवाहिनीच्या माध्यमातून त्यांचा या संभाजीनगरात मोठा नागरी सत्कार करू.
नाही दिलं तर?
नाही दिलं तर मला असं वाटतं जे आंदोलन आता दैनिक सकाळनी पण इथं केलेलं आहे, आम्ही शिवसेनेने लबाडांना पाणी ते आंदोलन केलंय, अन्य काही संघटना करत असतील, मला असं वाटतं सरकार जनतेला फसवतं हे स्पष्ट होईल. नाही दिलं तर आता मुख्यमंत्र्यांनी.